लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मतदानाचा दुसरा टप्पा हा सव्वीस एप्रिल रोजी पार पडणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील नऊ लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी सर्वाधिक चर्चेत असलेला एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघ. खरं तर अकोला लोकसभा मतदारसंघ म्हटलं की वंचित बहुजन आघाडीची चर्चा ही नेहमीच होते. या मतदारसंघाची निवडणूक ही या अगोदर नेहमी त्रिशंकू झाल्याचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होताना दिसला आहे. अशातच महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी ही यंदा एकत्रित येईल असं वाटत असल्याने अकोल्यातून यंदा परिवर्तन होईल आणि या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख असलेले प्रकाश आंबेडकर हे लोकसभेवर निवडून जातील असं वाटत होतं. परंतु वंचित आणि महाविकास आघाडीचं सूत न जुळल्या कारणाने पुन्हा एकदा या मतदारसंघाची निवडणूक ही त्रिशंकू होताना दिसणार आहे आणि त्यामुळेच होणाऱ्या मतविभाजनाचा फटका हा काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीला यंदा देखील अकोल्यातून बसताना दिसणार आहे. तर याउलट याचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होताना दिसणार आहे. एकूणच त्याच निमित्ताने या मतदारसंघातील सध्याची राजकीय गणित काय आहेत याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. नमस्कार, मी किरण आणि आपल्या सर्वांचं chapakata या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत. भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात गेल्या चार टर्मपासून भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व राहिलं आहे. या मतदारसंघातून भाजपाचे संजय धोत्रे हे दोन हजार चार पासून सलग चार वेळा लोकसभेवर निवडून गेले आहेत. त्या अगोदर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव साली सध्याच्या वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख असलेले प्रकाश आंबेडकर हे सलग दोन टर्म काँग्रेसच्या पाठिंब्याने लोकसभेवर निवडून गेले होते. परंतु त्यानंतर झालेल्या कोणत्याच लोकसभा निवडणुकीत वंचित आणि काँग्रेसचं सूत जुळलं नाही आणि परिणामी भाजपच्या संजय धोत्रेंनी या मतदारसंघावर सलग चार वेळा आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. दोन हजार चार पासून प्रत्येक लोकसभा निवडणुकीत अकोला लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही तिरंगी झाली आणि यामध्ये काँग्रेस आणि वंचितच्या मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा हा भाजपच्या उमेदवाराला होत गेला. त्यामुळे दोघांच्या वादात तिसराचा लाभ या म्हणीप्रमाणे गेल्या वीस वर्षापासून अकोला लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व राहिलं आहे. या चारही निवडणुकांची आकडेवारी जर आपण पाहिली तर वंचित आणि काँग्रेसच्या उमेदवारांच्या मतांची बेरीज ही भाजपच्या विजयी उमेदवारापेक्षा जास्तीची दिसून येते. उदाहरण घेऊन बोलायचं झालं तर दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या प्रकाश आंबेडकरांना एक लाख सत्याऐंशी हजार मते मिळाली होती, तर यावेळी काँग्रेसच्या लक्ष्मणराव तायडे यांना दोन लाख सहा हजार इतकी मते मिळाली होती. तर त्या निवडणुकीतील विजयी उमेदवार संजय धोत्रे यांना तीन लाख तेरा हजार मते मिळाली होती. एकंदरीत या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचितने सामंजस्याने ही निवडणूक एकत्रितपणे लढली असती तर मात्र त्यावेळी या मतदारसंघाच्या निवडणुकीचं चित्र वेगळं दिसलं असतं. असाच प्रत्यय दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीत अकोल्यातून पाहायला मिळाला. काँग्रेस आणि वंचितचे दोन्ही उमेदवार हे दोन आणि तीन नंबरची मते घेत राहिले, तर याउलट भाजपच्या उमेदवाराचा विजय होत गेला.
अशातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि वंचितचं गणित जुळलं असतं तर एकोणीसशे नव्याण्णव सालच्या निवडणुकीची पुनरावृत्ती होत या मतदारसंघातून काँग्रेसच्या साथीने प्रकाश आंबेडकर हे लोकसभेवर निवडून गेले असते, परंतु असं न झाल्याने अकोल्यातून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी जिंकण्याची शक्यता दिसून येत आहे. खरं तर यंदा स्वतः संजय धोत्रे हे प्रकृतीमुळे अकोल्याच्या मैदानात नसणार आहेत, परंतु त्यांचं सर्व पाठबळ हे त्यांचे चिरंजीव भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांच्या पाठीशी असणार आहे. त्यामुळे यंदा देखील अकोल्यातून कमळ फुलण्याची शक्यता दिसून येत आहे. तसं पाहायला गेलं तर अकोला लोकसभा मतदारसंघ हा अकोला आणि वाशिम जिल्ह्यामध्ये विभागला गेला आहे. त्यामध्ये अकोला जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघांचा तसेच वाशिम जिल्ह्यातील एकमेव रिसोड या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या लोकसभा मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी चार आमदार हे भारतीय जनता पार्टीच्या विचारचे आहेत. त्यापैकी अकोटमधून प्रकाश भारसाकळे, अकोला पश्चिममधून गोवर्धन शर्मा, अकोला पूर्वमधून रणधीर सावरकर आणि मूर्तिजापूरमधून हरीश पिंपळे हे सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. तर बाळापूरमधून ठाकरे गटाचे नितीन देशमुख आणि रिसोडमधून काँग्रेसचे अमित जनक हे आमदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही जोरदार असल्याचं दिसून येतं. तर याउलट महाविकास आघाडीची विशेष ताकद या मतदारसंघामध्ये दिसून येत नाही. सोबतच वंचित स्वबळावर हा मतदारसंघ जिंकू शकत नाही. खरं तर या मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि वंचितचा मतदारवर्ग हा एकच असून त्याच्या विभाजनाचा फटका हा आतापर्यंत दोन्ही पक्षांना बसला आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काँग्रेस आणि वंचितचं सूत जुळलं असतं तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाचं चित्र हे वेगळं दिसलं असतं. परंतु काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघामध्ये स्वबळाचा नारा दिल्याने यंदा देखील येथील काँग्रेस आणि वंचितचे दोन्ही उमेदवार हे बॅकफुटला पडण्याची शक्यता दिसून येत आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातून सलग चार वेळा खासदार तसेच केंद्रात मंत्री राहिलेल्या संजय धोत्रे यांच्या माध्यमातून अकोल्याचा पाहिजे असा विकास झाला नसल्याचं दिसून येतं. याचबरोबर सध्या ते आजारपणामुळे सक्रिय राजकारणात देखील दिसत नाहीयेत. त्यामुळे त्यांच्याऐवजी मैदानात असणारे नौके अनुप धोत्रे यांना हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला पुन्हा मिळवून देणं कठीण जाणार आहे. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हे पुन्हा एकदा अकोला लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरले आहेत. तर काँग्रेसने देखील येथून डॉक्टर अभय काळे यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे होणाऱ्या त्रिशंकू लढतीत अकोल्यातून यंदा कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तसं पाहायला गेलं तर अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची चांगली अशी ताकद दिसून येते. त्यांना येथून मोठा असा जनाधार देखील आहे. त्यामुळेच गेली कित्येक वर्ष अकोला नगर परिषदेवर वंचितचे वर्चस्व दिसून येतं. तसेच अकोला जिल्हा परिषद, जिल्ह्यातील विविध पंचायत समित्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांवर वंचितचे कमी अधिक प्रमाणात वर्चस्व दिसून येते. एकूणच त्याचा फायदा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आंबेडकरांना होताना दिसणार आहे. तसेच काँग्रेसची देखील या मतदारसंघात चांगली अशी ताकद दिसून येते. परंतु असे असले तरी देखील वैयक्तिकरित्या वंचित किंवा काँग्रेसला स्वबळावर अकोला लोकसभा मतदारसंघ जिंकणं सोपं नसणार आहे. त्यामुळे या मतदारसंघातून ताकदवर भाजपला पराभूत करण्यासाठी एकत्रित येणे हाच एकमेव पर्याय वंचित आणि काँग्रेस पुढे होता.
परंतु ते गणित न जुळल्या कारणाने यंदा देखील या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी वरचढ ठरण्याची शक्यता दिसून येत आहे. एकूणच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील बदललेली परिस्थिती अकोल्यातून कोणाच्या कामी येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकूणच अकोल्याच्या होणाऱ्या त्रिशंकू लढतीत यंदा कोण बाजी मारेल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.